आमचे मित्र शिंदे सर आहे, त्यांनी अंधशाळेतून कॉल केला आणि म्हणले की आम्हाला गणवेश घेऊन देताल का? त्यावेळेस मी सांगितलं की घ्या, किती लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडा म्हणून सांगितलं. त्यांनी मला इथे बोलवलेत, कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केलेत, इथे लेकरांचे डान्स वगैरे कार्यक्रम दाखवलेत. परत त्यांनी माझ्याकडे कॅम्प्युटरची मागणी केलेली आहे, तरी मी त्यांना लवकरात लवकर ते पण देणार आहे. धन्यवाद आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर, खरं तर खुशी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवता, क्रीडा क्षेत्रातील असेल, सांस्कृतिक असतील, धार्मिक संदर्भामध्ये असतील, अनेक उपक्रम राबवता. तर काय सांगता सर, तुमच्याकडे नेहमीच समाजामध्ये एक सहकार्य करण्याची जी भूमिका राहिली आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
नेहमी स्पोर्ट्सचे मॅचेस, परत शाळेमध्ये छोटे मोठे कार्यक्रम, परत देवाधर्माच्या कार्यक्रमामध्ये दुर्गामाता असेल, गणपती असतील, परत दहीहंडीचे कार्यक्रम होतात. हे सर्व संस्थेच्या मार्फत मी नेहमी करत असतो आणि जनतेने माझ्याकडे अपेक्षा ठेवलेली असते, मी त्या प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत राहतो.
आमच्या अंध विद्यार्थ्यांना गणवेश दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहे.